ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. कबूतरखान्यावरची ताडपत्री काढण्यासाठी जैन समाज आक्रमक झालाय आणि जैन समाजातील आंदोलकांनी कबूतरखान्यावरील ताडपत्री काढलेली आहे. आंदोलकांची आणि पोलिसांची जोरदार झटापट सुद्धा झालेली आहे. गेले काही दिवस कबूतरखान्याच्या बाबतीमध्ये जैन समाज अत्यंत आक्रमक झालेला दिसतोय आणि कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय खरं तर आधी शासनाने दिलेला होता, परंतु काल मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये असे अचानक कबूतरखाने बंद करणं योग्य नाहीये आणि कुठेतरी controlled feeding कबुतरांना करता येऊ शकतं असं म्हणून या सगळ्याचा पुन्हा एकदा आढावा घेण्याचं सुतोवाच केलेलं होतं. परंतु त्यानंतर आता लवकरात लवकर ही ताडपत्री काढण्यासाठी जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. कबूतरखान्यांच्या बाबतीमध्ये दोन पद्धतीची मतं पाहायला मिळत आहेत. कबुतरांचा अशा पद्धतीचा मानवी वस्तीतला वावर हा आरोग्यासाठी घातक असतो असं एका बाजूला मत आहे, त्यामुळे रोगराई पसरते असं मत आहे आणि दुसरीकडे जैन समाजाच्या दृष्टीने कबुतरांना खाद्य देणं आणि त्याचबरोबर त्यांचे प्राण वाचवणं हा महत्त्वाचा मुद्दा इथे कुठेतरी आहे, कारण अचानक जर कबूतरखाने बंद केले तर त्याचा परिणाम तिथे नियमित येणाऱ्या कबुतरांवरती होऊ शकतो आणि म्हणूनच जैन समाजातील आंदोलक आता कबूतरखान्यावरची जी ताडपत्री घालण्यात आलेली होती ते बंद करण्याच्या दृष्टीने त्याच्यासाठी आक्रमक, ती काढण्यासाठी आक्रमक झालेत. दादरच्या कबूतरखान्यावरचा हा अपडेट आहे. कबूतरखान्याच्या बंदीवरनं वाद निर्माण झालेला होता आणि त्यानंतर ताडपत्री आपण पाहतो या दृश्यांमध्ये अशा पद्धतीने घालण्यात आलेली होती, त्यामुळे कबूतर कुठेतरी येण्यास त्यांना मज्जाव व्हावा असा त्या मागचा हेतू होता. आपण फाईल फुटेज पाहिलं या संदर्भातलं आणि आता ही ताडपत्री काढण्यात आलेली आहे. नक्कीच सध्या काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण आपल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण दादरचा हा kabutarkhana अत्यंत जुना आहे आणि त्याला एक मोठी परंपराही आहे. आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्याला नक्की काय घडतंय याची माहिती देतील. सचिन,
पूर्वी आपण बघतोय की आज खरं तर शेड उठवणार होते पालिका, मात्र त्याआधीच आपण बघतोय की मोठं आंदोलन इथे झालेलं आहे. सकाळपासूनच खरं तर जैन बांधवांनी आज आंदोलनाची हाक दिलेली होती. 21 तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर या दादर कबूतरखान्याला ताडपत्रीचं शेड टाकून तो झाकण्यात आला होता आणि कोणालाही तिकडे कबुतरांना असेल, पक्ष्यांना असेल खाद्य देण्यास मज्जाव केला जात होता. गुन्हे दाखल देखील करण्यास सुरुवात पोलिसांनी केलेली होती. मात्र त्याविरोधात जैन समाज हा चांगलाच आक्रमक झाला होता. पशुप्रेमी आहेत ते देखील नाराज झालेले होते. अखेर आपण बघितलं की आज थेट मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि जो काही निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे त्याला काही पर्याय आहे का आणि पर्यायी व्यवस्था होईपर्यंत तात्काळ कबुतरांना कंट्रोल फीडिंग करण्यात आल्याचा निर्णय हा घेण्यात आलेला होता. त्यासोबतच पालिकेला वेगवेगळे निर्देश देखील देण्यात आले होते. कशा प्रकारे आरोग्याला होणारी हानी कमी करता येईल, कशा प्रकारे कबुतरांची विसा तात्काळ साफ करणारी यंत्रणा मागवली जाईल, अशा प्रकारची चर्चा काल झालेली होती. आणि त्यानंतर आज खरं तर हे जी शेड घालण्यात आलेले आहे ते हटवणं अपेक्षित होतं. मात्र त्याआधीच आपण बघतोय की मोठं आंदोलन इथे उभं राहिलेलं आहे. दादर kabutarkhana जो सध्या झाकून ठेवण्यात आलेला होता, तिथे आपण बघतोय की एक आंदोलन सध्या झालेलं आहे. आता नेमकं पालिका आणि police प्रशासन काय कारवाई करते हे पाहणं महत्वाचं असेल. पूर्वी.
धन्यवाद सचिन. आपण.